जय भवानी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीचं परत एकदा सत्ता आलेली आहे विकासाच्या दृष्टिकोनातून जे महायुतीचं सरकार स्थापन झालेलं आहे त्याचं येणाऱ्या पाच तारखेला मुख्यमंत्री पदाची शपथविधी होणार आहे कॅबिनेट मंत्र्यांची शपथविधी होणार आहे आम्हा सर्व धाराशिव जिल्ह्यातील सर्व भारतीय जनता पार्टी सर्व भारतीय जनता युवा मोर्चाचे सर्व आम्ही पदाधिकारी कार्यकर्ते यांची आग्रहाची एक मागणी आहे व आम्ही एक देवीला साकडं घालण्यासाठी इथे आज आरती केलेली आहे की आमचे लोकनेते आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांना या जिल्ह्याची पालकमंत्रीपदाची जबाबदारी व कॅबिनेट मंत्र्याची जबाबदारी हे या सरकारमध्ये त्यांना मिळावी अशी सामान्यातल्या सामान्य नागरिकापासून सर्वांची तीव्र भावना आहे एक विकासाच्या दृष्टिकोनातून जे सध्या कामकाज चालू आहे त्याच्यासाठी आई तुळजाभवानी व धारासुरवर्धिनी व सर्व आमचे साधू संत असतील त्यांचा पाठबळ हे राणादादांच्या मागे उभं राहण्याचं साकडंच आम्ही आज या आरतीच्या माध्यमातून देवीला मागणी केलेली आहे आज आपने या दरगाम्याचा आदरच्या क्या आज महायुतीचं महाराष्ट्रामध्ये भेटलेलं यश आणि मा महायुतीला भेटलेली एक हाती सत्ता त्या उद्या पाच तारखेला महायुती शपथविधी मुख्यमंत्री साहेबांची शपथविधी आहे त्या कॅबिनेटमध्ये आमच्या आदरणीय रामदा यांना पालकमंत्री व कॅबिनेट मंत्रीपद भेटावं यासाठी आज आम्ही कारा सुमतीने ते आरती करून पूजा केली वा हजर खाया सेब गाजी गाझी दर्गा येथे येऊन आम्ही चादर चढून प्रार्थना केली पर अखेर काय म्हणत की काय मागा आहे रामदा हम दरगाह दर्गाशी बघितलं की रामदा मंत्री बनला बोलते दुवा पे ठीक आज आम्ही भारतीय जनता पार्टी भारती युवा मोर्चा संयुक्त विद्यमानाने आमचे नेते जिल्ह्याची भाग्यविद्या आमदार राणाजगदेसाई पाटील साहेब यांना लवकरात लवकर मंत्रिपद मिळावं यासाठी आज आम्ही आईकडे मागणी साखळी घातली महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद